नागपूरमध्ये हरवलेले आणि चोरीला गेलेले मोबाईल परत मिळवून देण्याच्या पोलिसांच्या यशस्वी कामगिरीमुळे अनेक नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला आहे. नागपूर शहर पोलीस दलाच्या परिमंडल पाच अंतर्गत येणाऱ्या विविध पोलीस ठाण्यांनी केलेल्या विशेष मोहिमेत तब्बल दोनशे सदतीस मोबाईल परत मिळवले आहेत. या मोबाईलची किंमत जवळपास एकोणपन्नास लाख रुपये आहे. पारडी पोलीस ठाण्यात एका विशेष कार्यक्रमात हे सर्व मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. या कामगिरीबद्दल अधिक माहिती या वृत्तातून जाणून घेऊया.
नागपूर शहरात वाढत्या मोबाईल चोरी आणि हरवण्याच्या घटनांना आळा घालण्याकरिता नागपूर पोलिसांनी एक विशेष मोहीम हाती घेतली होती. पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच निकेतन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कार्यक्षेत्रातील यशोधरानगर, जरीपटका, पारडी, कपिलनगर, कोराडी, कळमना, नवीन कामठी आणि जुनी कामठी या सर्व पोलीस ठाण्यांमध्ये विशेष सायबर आणि मोबाईल शोध पथके तयार करण्यात आली आहेत. या पथकांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे केवळ काही दिवसातच तब्बल दोनशे सदोतीस मोबाईल शोधून काढण्यात यश आले आहे. या सर्व मोबाईलची एकूण किंमत एकोणपन्नास लाख सहाशे एकोणनव्वद रुपये आहे. या यशस्वी कामगिरीमध्ये कपिलनगर पोलीस ठाण्याने सर्वाधिक छेचाळीस मोबाईल परत मिळवले, तर कळमना पोलीस ठाण्याने पंचावन्न आणि जरीपटका पोलीस ठाण्याने बत्तीस मोबाईल शोधलेत. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल आणि सहपोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अप्पर पोलीस आयुक्त राजेंद्र दाभाडे यांच्या देखरेखीखाली ही मोहीम राबविण्यात आली आहे. पारडी पोलीस ठाण्यात झालेल्या कार्यक्रमात पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्या हस्ते हे सर्व मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल क्षीरसागर आणि परिमंडळ पाच मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपस्थित होते.
देखिए, आज बीस आठ दो हज़ार पच्चीस को हमने पारडी पुलिस स्टेशन में जोन फाइव के अंतर्गत जितने भी पुलिस स्टेशन आते हैं वहाँ में वहाँ उन उन पुलिस स्टेशन में पिछले तीन महीने में जितने भी मोबाइल बरामद किए हैं, कुछ चोरी के हैं, कुछ गुमशुदा मोबाइल थे, मिसिंग मोबाइल थे, तो ये सब मोबाइल्स लगभग दो सौ सैंतीस मोबाइल्स हमने इसमें बरामद किए हैं। उसकी कीमत लगभग पचास लाख के करीब है और आज हम ये सब अपने जो उनके ओरिजिनल मालक है उनको हम वापस कर रहे हैं। और ये सब जो कार्रवाई की है इसमें माननीय C P sir Ravindra Singhal sir, वैसे ही जॉइंट सी पी रेड्डी सर और हमारे नॉर्थ रीजन के एडिशनल सी पी दाभाडे सर, इनका हमें हमेशा हमें गाइडेंस रहता है, उनके गाइडेंस में ये कार्रवाई हमने की है।
या कामगिरीसाठी विशेषतः पोलीस अंमलदार आणि आशिष पिपरहेटे, सचिन टांगले, धनराज उमरेडकर, पोलीस नाईक कुणाल हटेवार, पोलीस अंमलदार रामचंद्र करोती, महिला पोलीस अंमलदार सीमा सालमाटे, पोलीस नाईक विजय गाते, महिला पोलीस हवालदार गौरी हेडाऊ, पोलीस हवालदार सूर्यकांत सांभोरे आणि पोलीस अंमलदार राहुल कनोजिया यांचे विशेष कौतुक करण्यात आले.
तरी होती नागपूर पोलिसांच्या यशस्वी कामगिरीची माहिती. मोबाईल हरवल्यावर ते परत मिळेल अशी आशा अनेकदा नसते, पण नागपूर पोलिसांनी केलेल्या प्रयत्नांमुळे नागरिकांना पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झालाय. तब्बल एकोणपन्नास लाख रुपयांचे दोनशे सदतीस मोबाईल परत मिळाल्याने अनेकांना दिलासा मिळालाय.